लोकांपर्यंत पोहोचवणं. आणि अण्णाभाऊ काय नुसते खोली बंद खोलीमध्ये बसून लिहिणारे लेखक नव्हते, तर त्यांनी रस्त्यावरती उतरून अनेक आंदोलनं केलेली आहेत. कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या न्याय हक्काची अनेक आंदोलनं केलेली आहेत. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची जी चळवळ होती त्या चळवळीमध्ये अग्रभागी राहून माझी मैना गावावर राहिली अशा प्रकारच्या लावण्या पोवाडे लिहून अण्णाभाऊंनी या संयुक्त महाराष्ट्राची चळवळ लढलेली आहे. आणि हा संयुक्त महाराष्ट्र मिळाल्यानंतर काय झालं या महाराष्ट्रात आपण पाहतोय. या महाराष्ट्र आम्ही धनदांडग्यांच्या खिशामध्ये घातला. या महाराष्ट्राची सगळ्या प्रकारची वाताहत या साठ वर्षामध्ये झालेली आपण आज पाहतोय. आणि म्हणून ती जर का रोखायची असेल तर तेव्हाची संयुक्त महाराष्ट्राची जी चळवळ होती, समाजवादी भारतामध्ये समाजवादी महाराष्ट्र, तो समाजवादी महाराष्ट्र उभा करण्यासाठी आम्हाला झटावं लागणार. आणि ते झटण्याआधी नेमका समाजवाद काय असतो, समाजवादी महाराष्ट्र म्हणजे काय असतो हे समजून घ्यावं लागणार आहे. आणि ते वाचनाशिवाय, अभ्यासाशिवाय आम्हाला समजून घेता येणार नाही. म्हणून या वाचनालयांची नितांत गरज आहे. प्रतिमा पूजन करत असताना आम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की फक्त महारा महापुरुषांच्या प्रतिमांना हार घातले, त्यांचं पूजन केलं म्हणजे जयंती साजरी होत नाही, तर खऱ्या अर्थानं त्यांच्या विचारांचा जागर आम्ही केला पाहिजे. आणि त्या विचाराच्या माध्यमातून त्या विचारांना कृतीमध्ये उतरवण्यासाठी आम्हाला काय करता येईल हे आम्ही बघितलं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण वाचनालयाचा पुरेपूर उपयोग करावा. वाचनालयातली पुस्तकं घरामध्ये नेऊन काही लोक बऱ्याच ठिकाणचे वाचनालय यामुळे सुद्धा बंद पडले की वाचक लोक पुस्तकं घेऊन जातात आणि ते वापस आणून देत नाहीत. तशा प्रकारची वृत्ती लाभू नये. उलट एखाद्याला जर का वाटलं की मी वाचनालयासाठी पुस्तक देऊ शकतो तर पाच दहा हजार पाच हजार रुपये वायफट खर्च करण्यापेक्षा या ठिकाणी वाचनालयाला पुस्तकं भेट आपण द्यावीत. वाचनालयातली पुस्तकं घेऊन गेल्यानंतर ती जपून वापरावीत, वेळेत परत आणून करा आणून ठेवावीत आणि हे वाचनालय लोकसहभागातून चालवावं अशी विनंती मी या ठिकाणी सगळ्या गावकऱ्यांना करतो. कारण आम्हाला शासनाकडून एक रुपया निधी नसताना आम्ही आमच्या धडपडीतून काहीतरी चालू करतोय. आम्ही इथं कुणाला पगार देऊ शकणार नाही आणि त्यामुळं आपण दिवस ठरवून घ्यावेत की बाबा आठ दिवस सहदेव बसेल, आठ दिवस आमचे श्रीरंग सरवदे युवा नेते आपल्या समाजाचे ते बसतील, आठ दिवस अजून कोणी बसेल, अशी आपापल्या जबाबदाऱ्या आपल्या आपल्यामध्ये वाटून घ्यावी. आणि हे वाचनालय जरी माझ्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ काढलेलं असलं तरी ते आपल्या सगळ्यांचं आहे या भावनेतून आपण हे वाचनालय चालवावं आणि गावच्या सर्व प्रकारच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी तत्पर राहावं आणि पुढाकार घ्यावा अशा प्रकारची विनंती, अशा प्रकारचं आवाहन सुद्धा मी या ठिकाणी करतो. आणि याचबरोबर याचंही आश्वासन देतो की या वाचनालयाच्या माध्यमातून जे कुठले उपक्रम आपण राबवाल, जे कुठले कार्यक्रम आपण राबवाल, याशिवाय समाजाच्या उद्धारासाठी, समाजाच्या विकासासाठी विकासासाठी जे काही करायचं आपल्या डोक्यामध्ये येईल त्या प्रत्येक गोष्टीसाठी माझा कायम आपल्याला सहकार्य असेल, त्यासाठी मी सदैव तत्पर असेल अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो आणि सगळ्या गावकऱ्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.